मित्रांनो, आत्तापर्यंत आपण अनेक प्राण्यांना पाय जास्त एक किंवा गाईला एखादा पाय जास्त किंवा एखादी करंगळी असते ती माणसाला किंवा माणसाच्या पायाचा एक अंगठा जास्त, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आपण पाहिल्या असतील. अनेक वेळा आपण पाहतो किंवा सापांना दोन तोंड, अशा प्रकारच्या भरपूर साऱ्या गोष्टी आपण पाहिल्या. परंतु या व्हिडिओमध्ये असं नाही आहे. तर यामध्ये जे घडलंय ते जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एका लाईटच्या बाजूला एक पाल आहे. शेपटीला दोन शेपट्या फुटल्यात, म्हणजे दोन फाटे फुटलेले आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतात. विशेष म्हणजे या पाळीला दोन शेपट्या फुटल्याच कशा असा प्रश्न अनेकांना उपस्थित होईल. कारण पाळीला एखादी इजा झाली तर लगेच ती आपली शेपूट गाळते, म्हणजे ती शेपूट आपली तोडते आणि तुटल्यानंतर तिला नवीन शेपटी येते. परंतु या व्हिडिओमध्ये दोन शेपट्या एकत्र आल्याच कशा असा प्रश्न तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल. कारण या व्हिडिओमध्ये आपल्याला ही पाल पाहायला भेटते, पाळीला चक्क दोन शेपट्या आलेल्या पाहायला भेटतात. या पाळीचे शेपटीचा आकार तुम्हाला पाहायला भेटेल. कशा पद्धतीने ही पाळ आहे, ही पाळ एका लाईटीवरती आहे आणि त्या लाईटीवर असताना व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते ह्या पाळीला दोन शेपूट आहेत. कसं काय हे साध्य होईल आणि कसं काय शक्य असेल, कारण लगेच पाळीची शेपटी तुटणारी दोन शेपट्या एकत्र जॉईंट कशा झाल्या असा अनेकांना प्रश्न निर्माण झाला. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.